भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अखंड भारताच्या निर्मितीतील योगदान न विसरण्यासारखं असून सर्व नागरिकांनी देशाची एकात्मता व अखंडता टिकवण्याचा संकल्प केला पाहिजे, असे उद्गार कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी काढले. ते माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी व भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आयोजित राष्ट्रीय एकता दिन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. यावेळी कागल नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय पाटणकर, कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे, तसेच दूधगंगा विद्यालय कागलचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, PSI Vaibhav Jamadar, PSI Sujata Chavan, PSI Doiphode, तसेच पोलीस कर्मचारी, शिक्षक तानाजी पाटील, पुरंदर कांबळे, विद्यार्थी विद्यार्थिनी व नागरिक उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेल्या कार्यातून व त्यांच्या जीवनातून देशभक्ती, त्याग आणि शिस्त या मूल्यांची प्रेरणा घेतली पाहिजे. सामाजिक एकता व अखंडता टिकवण्यासाठी जबाबदारी संपूर्णपणे युवकांनी स्वीकारली पाहिजे, असं आवाहन केलं. तसेच पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यासारख्या कणखर व्यक्तिमत्वातून सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे, महिलांनी सक्षम झालं पाहिजे, असं मत व्यक्त केलं. यानंतर अजय पाटणकर यांनी युवक हे देशाचे आधारस्तंभ असून त्यांनी राष्ट्रपुरुषांच्या विचारातून प्रेरणा घेऊन विकसित व एकात्म भारत निर्माण करण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे, असं मत व्यक्त केलं. पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा युवकांनी योग्य वापर करावा, तसेच व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे, असं सांगताना एकता दौड याविषयी मार्गदर्शन केलं. युवकांना आरोग्य सुदृढ आणि निरोगी ठेवण्यासाठी व्यायामाची सवय लागली पाहिजे, असं प्रतिपादन केलं. तसेच कागल तालुका कला, क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलच्या विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करताना संस्थेबद्दल विशेष गौरवोद्गार काढले. आजच्या एकता दौड निमित्त कागलमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून एकता दौडला सुरुवात होऊन मुख्य बाजारपेठेतून मार्गक्रमण करत निपाणी वेस येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ समाप्त झाली. या एकता दौडमुळे शहरात देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना अधिक दृढ झाली. यावेळी रन फॉर युनिटीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.